जयंत पाटलांचा शाळा आणि आरोग्य केंद्राचा पॅटर्न आता राज्य सरकार राबवणार राज्यभर. SANGLI जिल्ह्यामध्ये जयंत पाटलांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या स्मार्ट स्कूल आणि पी एच सी सेंटरची राज्य सरकारने दखल घेतली आहे. आता जयंत पाटलांनी राबवलेला स्मार्ट स्कूलचा पॅटर्न संपूर्ण राज्यभर राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी विधानसभेत अशी घोषणा देखील केलेली आहे आणि त्यामुळे जयंत पाटलांचा माझी शाळा आदर्श शाळा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यात राबवला जाणार आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात SANGLIचे पालकमंत्री असताना जयंत पाटील यांनी जिल्हा परिषद शाळांचा आणि आरोग्य व्यवस्थांचा दर्जा वाढावा यासाठी SANGLI जिल्ह्यात माझी शाळा आदर्श शाळा आणि स्मार्ट पी एच सी हे उपक्रम सुरू केले आणि हे उपक्रम अतिशय यशस्वी ठरले आणि या उपक्रमाअंतर्गत शाळेत डिजिटल क्लासरूम, प्रशिक्षित शिक्षक, प्लेग्राऊंड, चांगल्या दर्जाचे स्वच्छतागृह आदी गोष्टी समाविष्ट केल्या गेल्या. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रात पूरक औषधांचा साठा, सुसज्ज यंत्र तसेच रिक्त जागी योग्य ती कर्मचारी भरती अशा विविध गोष्टी केल्या गेल्या आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांचा भौगोलिक आणि शैक्षणिक दर्जा वाढलेला आहे. तसेच आरोग्य केंद्र देखील सक्षम झालेलं आहे. संपूर्ण राज्यात SANGLI जिल्ह्यामध्ये हा माझी शाळा आदर्श शाळा उपक्रम चांगला चर्चेचा आणि कौतुकाचा बनलेला होता आणि याचीच दखल राज्य सरकारने देखील घेतली आणि थेट राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी विधानसभेत राज्यभर जयंत पाटलांनी SANGLI जिल्ह्यात राबवलेल्या माझी शाळा आदर्श शाळा आणि smart P H C centre राज्यभर उपक्रम लागू करण्याची घोषणा केलेली आहे. पाटलांनी सुरू केलेल्या या उपक्रमाचे राज्य सरकारने दखल घेतली ही नक्कीच चांगली पावती ठरलेली आहे. शिवाय आता यापुढे राज्यात देखील जयंत पाटील पॅटर्न म्हणून हा पॅटर्न ओळखला जाईल हे सुद्धा तितकंच खरं. Bureau report, S B N Marathi, Sangli.